यंदा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवारपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी तत्व हे जागृत असतं. जागृत देवी तत्वाचा लाभ घ्यायचा असेल, आपल्या संपूर्ण कुटुंबाभोवती देवीचं संरक्षण कवच तयार करायचं असेल तर या नऊ दिवसांमध्ये देवीची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या आहेत, कर्जबाजारीपणा झालेला आहे, त्यानंतर शारीरिक व्याधी वाढलेल्या आहेत, मानसिक समस्या आहेत, तर त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवीची ही सेवा आपल्याला करायची आहे. यामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करू शकता, दोन करू शकता, पाच, नऊ आणि चौदा पाठ करू शकता. चौदा पाठ केल्यामुळे तुम्हाला घरामध्ये नवचंडी केल्या इतपत पुण्य लागतं. दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, पूजा मांडणी, उद्यापन यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो बघू शकता. श्री स्वामी समर्थ.